ताज्या घडामोडींसाठी नाशिक स्टार न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. इगतपुरी तालुक्यातील पिंपळगाव मोर ह्या गावच्या सरपंच हिराबाई मुरलीधर गातवे यांनी ग्रामसेवकांच्या मनमानी कारभाराविरोधात सोमवारपासून बेमुदत उपोषण सुरू केले. गाव पातळीवर ग्रामसेवक त्यांना विश्वासात न घेता मनमानी करत असतात. तसेच ते आदिवासी समाजातील असल्याने जातीचा एकेरी उल्लेख करत असतात. बेकायदेशीर आणि नियमबाह्य कामे देखील होत असतात. शिवाय त्यांचे वरिष्ठ अधिकारी हे देखील त्यांना पाठीशी घालत असतात. त्यामुळे ग्रामसेवक अजबराव निकम यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि निलंबित करण्यात यावे अशी मागणी उपोषणकर्त्या हिराबाई गातवे यांनी केली आहे.
पेन देताना मी कसा दिसतो, धक्का लावतो, केस वर करतो, सिगरेट पितो. तू कशाला सरपंच झाली? आदिवाशाला अक्कल नाही. हं? तू शिकेल नाही मग तू झाली कशाला सरपंच? हं? आदिवाशाला कधीच ज्ञान येणार नाही. सारखा माझा अपमान करतो. मी कसा दिसतो? आता मी तुला काय म्हणू? आता तुला मी काय म्हणू?
कोण आहे तो ग्रामसेवक?
निकम म्हणून आहे.
अजून काय करतो?
मग आता काही जर आणलं ना तर पूर्ण नाशिकचंच आणतो. आपल्याला तो विचारत नाही का पुसत नाही. पूर्ण ते नाशिकचंच आहे त्याचं, इडलं त्याचं हेच नाही.
राहायला नाशिकला आहे.
नाशिकला पण असं काही जर घ्यायचं असलं ना तर नाशिकवरूनच घेऊन येतो.
हां.
त्याचं बिल अख्खं नाशिकचं आहे, इडलं अजिबात नाही. हेच मी कसा दिसतो, सिगरेट पितो, काही केस उडीतो, मी तुला काही म्हणू? तू वाचून दा पुसून दा, तू आदिवाशाला अक्कल नाही, तू कशाला सरपंच झाली, तुला कोणी केलं? हेच त्याचं बोलणं हेच राहतं नेहमी नेहमी असा अपमान करतो. आता मी तुला काय म्हणू, घडी घडी तेच म्हणणार. मग म्हण तू काही बी, मग असं कसं, मग तुला माहीत नाही का तुला एवढी वय झाली, मग तू म्हण ना काही म्हणायचं ते.
तसेच आदिवासी संघटनेचे जिल्हाध्यक्ष हिरामन कवटे आणि तालुका अध्यक्ष सोमनाथ घारे यांनीही जाहीर पाठिंबा दिला आहे. मागणी पूर्ण न झाल्यास येत्या 15 दिवसात उद्रेक मोर्चाचे आवाहन आदिवासी संघटनेचे तालुकाध्यक्ष सोमनाथ घारे यांनी केले.
पिंपळगाव मोर इथल्या महिला सरपंच ताई त्या आज पंचायत समिती येथे उपोषणाला बसल्या आहेत. परंतु जेव्हा जेव्हा अर्ज केला पंचायत समितीला विस्तार अधिकाऱ्यांकडे तेव्हा तेव्हा दाद दिली नाही सरपंच ताईंना. परंतु अनेक वेळा असे करतानाही शिव मॅडमचे पत्र आल्यानंतर चौकशी झाली, पण चौकशी झाल्यानंतर विस्तार अधिकारी करोळे पवारसाहेब यांनी चौकशीचा अहवाल काही सादर केला नाही गट विकास अधिकारी यांच्याकडे व CO मॅडमकडे.
परंतु असे करताना वेळोवेळी टाळाटाळ आणि जे ग्रामसेवक आहेत त्यांना पाठीशी कायम घालत असतात व ग्रामसेवक हे मुख्यालयात राहत नाही व त्यांच्याकडे कोणत्याही बाब मागितली तर सरपंच ताईंना व काही सदस्यांना मिळत नाही. या संदर्भात आम्ही सर्व आदिवासी जमातीचे सर्व इगतपुरी तालुक्यातील आमचे नेते जिल्हाध्यक्ष हिरामनजी कवटे तसेच पिंपळगावचे ग्रामस्थ व सरपंच, माजी सरपंच मुरली पाटील आणि इथले आजूबाजूचे सर्व आदिवासी जनता, ज्या शेड्यूल कास्टमध्ये 45 जाती जमातीचे जे आमचे घटक आहेत त्यांच्यावर हा अन्याय कायमस्वरूपी होतो आहे. कारण शासन हे शासनाला वेळोवेळी अहवाल सादर करूनही ते काही जे आम्हाला जुमानत नाही. त्या संदर्भात आज मोर्चा आहे, उपोषण केले. जर हा उपोषणाला दाद भेटली नाही तर आम्ही येत्या 15 दिवसात उद्रेक निर्माण करून भव्य दिव्य असा मोर्चा करू, असं आमचे जिल्हाध्यक्ष हिरामनजी कवटे यांनी सांगितलं आहे.
याची शासन आणि प्रशासन यांनी दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्याचीही मागणी होत आहे. यावेळी आदिवासी संघटनेचे जिल्हाध्यक्ष हिरामन कवटे, आदिवासी संघटनेचे तालुकाध्यक्ष सोमनाथ घारे आणि उपोषणकर्ते उपस्थित होते. नाशिक स्टार न्यूजसाठी विशाल रोकडे, इगतपुरी.